ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवभक्तजन हो, आपणास नारायणचा सस्नेह नमस्कार. शिवभक्तजन हो, श्रावण महिना आला की आपण अनेक व्रत वैकल्यांची सुरुवात करतो. सणांचा राजा म्हणजे श्रावण महिना. या महिन्यापासून सणांना सुरुवात होते, व्रतवैकल्यांना सुरुवात होते. शिवभक्त दर सोमवारी श्रावणी सोमवार म्हणून उपवास करतात. काही जण तर ज्योतिर्लिंगाची म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांची यात्राही करतात. सर्वांनाच ही यात्रा करता येतेच असं नाही. काही अपरिहार्य कारणामुळे ही यात्रा करणे अवघड होते आणि म्हणूनच मी असा विचार केला की आपण घर बसल्या या ज्योतिर्लिंगाची यात्रा करूया. यात्रा नुसती करूया नव्हे, सर्वांना घडवून आणूया आणि म्हणूनच हा सगळा प्रपंच. भक्तजन हो, आपण या श्रावण महिन्यामध्ये 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा घर बसल्या करूया, म्हणजेच माहिती मिळवूया. तेव्हा सुरुवात करीत आहे या यात्रेला. सुरुवातीची यात्रा आपण सोरटी सोमनाथ येथून करणार आहोत. हे आद्य शिवलिंग मानलं जातं. तेव्हा सोरटी सोमनाथची यात्रा सुरू करत आहोत. शिवभक्तांनी ही माझी सेवा आणि शिवभक्ताच्या शिवशंकराच्या चरणी अर्पित केलेली ही सेवा आपण सर्वांनी गोड मानून घ्यावी ही आपणास नम्र विनंती. सुरू करूया सोरटी सोमनाथची यात्रा. जय सोमनाथ, जय सोमनाथ या जयघोषाने गुजरातमधील सौराष्ट्राच्या वेरावळ बंदरात आणि प्रभासपट्टण या गावाच्या परिसरात हा परिसर दुमदुमत असे. याचबरोबर मंदिर घाटाच्या पायऱ्यांशी जो समुद्र येऊन धडकतो त्या समुद्राच्या लाटातून जय शंकर जय शंकर असा निघणारा धीर गंभीर आवाज आणि सुवर्णाच्या विशाल घंटेतून उमटणारा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय याचा जयघोष साऱ्या परिसराला भक्तिमय करून टाकत असतो. मंदिरातील ती विशाल सुवर्णाची घंटा 200 मन सोन्याची होती आणि मंदिराचे 56 खांब हिरे, माणके, पाचू, वैडूर्य आदी रत्नांनी मढवलेले होते. मंदिराच्या गर्भगृहात रत्नदीपांची आरास रात्रंदिवस तेवत असायची आणि कनोजी अत्रोन जळणारा नंदादीप अखंड प्रज्वलित असायचा. मंदिराच्या भंडारगृहात अमाप संपत्ती ठेवलेली होती. भगवान सोमनाथांच्या रोजच्या पूजा अभिषेकांसाठी हरिद्वार, प्रयाग, काशी येथून रोज गंगोदक आणले जाई. काश्मीरातून पूजेसाठी फुले येत असत. रोजच्या पूजेसाठी जवळपास 1000 विद्वान ब्राह्मण नियुक्त केले होते. मंदिरात चालणाऱ्या नृत्य गायन आदी कार्यक्रमांसाठी जवळपास 350 नर्तिका म्हणजेच नृत्यांगनांची नियुक्ती केली होती. या धार्मिक संस्थानाला 10,000 गावांचे महसूल प्राप्त होत असे, इनामी असे. श्री शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगात सोमनाथ हे आद्य ज्योतिर्लिंग आहे. हे स्वयंभू सदा जागृत देवस्थान असल्यामुळे लाखो भक्त येथे येऊन पवित्र पावन बनत असत. भक्तांकडून अर्पण केल्या जाणाऱ्या कोट्यावधी रुपयांच्या संपत्तीने या देवस्थानाचे भांडार सदा भरलेले असायचे. यासोबतच अग्निपूजक विदेशी व्यापाऱ्यांनी आपल्या नफ्यातील काही रक्कम या पवित्र देवाच्या भांडारात समर्पित केल्याने ती संपत्ती अफाट वाढलेली होती. सौराष्ट्रातील श्री सोमनाथाचे हे शिवतीर्थ आणि सूर्यतीर्थ सर्वप्रथम चंद्राला प्रसन्न झाले. त्यानंतर त्याने भारतात सर्वप्रथम श्री शंकराच्या दिव्य ज्योतिर्लिंगाची स्थापना करून त्यावर अतिशय सुंदर व भव्य मंदिर बांधले. स्कंद पुराणाच्या प्रभास खंडात याबाबतच्या कथेचा प्रसंग आहे. ती कथा अशी: चंद्राने दक्षाच्या 27 मुलींशी विवाह केला, 27 कन्यांशी विवाह केला, पण नंतर फक्त रोहिणीशीच त्याने आपला फार अनुराग व प्रेम दाखवले. त्याच्या या कृत्याने त्याच्या अन्य 26 पत्नी अपमानित आणि उपेक्षित झाल्या. यामुळे काही दिवसानंतर आपल्या पतीकडून निराश झाल्यामुळे त्यांनी याबाबत आपल्या वडिलांकडे म्हणजेच दक्ष राजाकडे तक्रार केली. मुलींच्या दुःखाने पीडित दक्ष राजाने आपला जावई जो चंद्र होता त्याला 2 वेळा परोपरीने समजावून सांगितले, पण चंद्रावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. यामुळे रागावलेल्या दक्ष राजाने चंद्राला क्षयी होण्याचा शाप दिला. चंद्राला मिळालेल्या शापामुळे व्यथित होऊन सर्व देवांनी ब्रह्मदेवाजवळ जाऊन प्रार्थना केली व या शापातून चंद्राच्या मुक्तीचा उपाय विचारला. त्यावर ब्रह्मदेवाने यावर उपाय सांगितला आणि तो उपाय असा: चंद्राने प्रभास क्षेत्री जाऊन महामृत्युंजय मंत्राद्वारे वृषभध्वज भगवान श्री शंकराची उपासना करावी.
त्याप्रमाणे चंद्राने 6 महिने कठोर तप केले. 6 महिन्यानंतर भगवान श्री शंकर प्रकट झाले. त्यांनी प्रसन्न होऊन वर दिला आणि तो वर असा होता, महिन्यातील एका पक्षात दररोज चंद्राची एक एक कला नष्ट होईल व नंतरच्या दुसऱ्या पक्षात त्याची दररोज एक एक कला वाढेल. पौर्णिमेला आकाशात पूर्ण चंद्र दिसेल. चंद्राच्या आणि देवाच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन प्रभास क्षेत्राचे महत्त्व वाढवण्यासाठी आणि चंद्राचे म्हणजे सोमाचे दुःख दूर करण्यासाठी सोमेश्वर या नावाने भगवान शंकर तिथे प्रकट झाले. त्यामुळे देवांनी या ठिकाणी सोमेश्वर कुंडाची स्थापना केली. या कुंडात स्नान करून सोमेश्वर अर्थात सोमनाथाच्या दिव्य ज्योतिर्लिंगाचे दर्शन व पूजन केल्यास सर्व पातकांचा नाश होऊन मुक्ती मिळते. चंद्राचे एक नाव सोम आहे आणि त्यामुळेच या ज्योतिर्लिंगाचे नाव सोमनाथ पडले. तसेच चंद्राला या ठिकाणी त्याचे तेज पुन्हा मिळाले आणि म्हणून हे क्षेत्र प्रभास पट्टण या नावाने ओळखले जाऊ लागले. काही कालानंतर मंदिराचा जीर्णोद्धार करताना रावणाने हे मंदिर रुप्याचे बांधले, तर श्रीकृष्णाने चंदनाचे मंदिर बांधले. सोरटी सोमनाथाच्या परिसरातील इतर पौराणिक स्थळे आणि त्या आधारावर घडलेल्या काही कथाही आहेत. श्री सोमनाथाच्या या वैभव संपन्न पवित्र स्थानावर मुसलमानांची अनेक आक्रमणे झाली होती. 722 इसवी सन 722 साली सिंध प्रांताचा सुभेदार, त्याचे नाव जुनामद, या जुनामदने येथे सर्वप्रथम हल्ला केला व अमाप संपत्तीची लूट केली. चुंबकीय चमत्काराच्या कौशल्याने अधांतरी दिसणारी श्री सोमनाथाची भव्य मूर्ती येथे होती. या मूर्तीला गजनीच्या मोहम्मद घुरीने आक्रमण करून फोडली. तो अशुभ दिवस होता, शुक्रवार दिनांक 11 मे 1025 आणि वेळ होती सकाळी 9:46 आणि तेव्हापासूनच गझनीच्या मोहम्मदाला मूर्तिभंजक म्हटले जाते. या दिवशी त्याने जवळपास 17 कोटी रुपयांची संपत्ती लुटली होती. इसवी सन 1297 मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने आपला सुभेदार अल्तफ खान याला सोरटी सोमनाथ येथे पाठवून मंदिराची तोडफोड केली. त्यानंतर इसवी सन 1479 मध्ये मोहम्मद बेगडा इसवी सन 1503 मध्ये दुसरा मुझफ्फर शहा आणि इसवी सन 1701 मध्ये धर्मांध औरंगजेबाने सोरटी सोमनाथाचे मंदिर भ्रष्ट केले, तोडफोड केली, अनेकांची हत्या केली व अमाप संपत्ती लुटून नेली. त्यानंतर इसवी सन 1783 मध्ये शिवभक्त साध्वी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी सोमनाथाचे नवे मंदिर उभारले. 1947 मध्ये देश स्वतंत्र झाला, भारत देश स्वतंत्र झाला आणि भारत स्वतंत्र झाल्यावर गुजरातचे सिंह सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुन्हा सोरटी सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला. यासाठी त्यांना महाराष्ट्रातील काकासाहेब गाडगीळ यांनी सल्ला दिला होता. या जीर्णोद्धारामुळेच भारतीय शिल्पकलेच्या स्वर्गीय सौंदर्याचा एक उत्कृष्ट नमुना या भावनेने संपूर्ण जगाचे लक्ष त्याकडे वेधले गेले. शुक्रवार दिनांक 11 मे 1951 रोजी सकाळी 9:46 भव्य मंदिरात श्री सोमनाथाच्या ज्योतिर्लिंगाची प्रतिष्ठापना भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभहस्ते करण्यात आली आणि वेदमूर्ती तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री यांच्या वेदमंत्र घोषात अतिशय उत्साहाने वाजत गाजत या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. भारताचे हे आद्य ज्योतिर्लिंग कोट्यावधी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. लोक भाविक येथे येतात. अनेक सत्पुरुषांचा सत्संग लोकांना घडतो. दानशूर लोकांच्या दानामुळे सोमनाथाच्या वैभवाला पुन्हा झळाळी प्राप्त झाली. नास्तिकांनी मंदिराचा विध्वंस केला होता, पण भारताची श्रद्धा आणि अभिमानाला कोणीही तोडू शकत नाही. या भक्तांच्या अभिमानाला कोणीही तोडू शकत नाही, श्रद्धेला कोणीही तोडू शकत नाही. श्रद्धेचे साक्षात प्रतीक म्हणजे श्री सोमनाथ ज्योतिर्लिंग होय. समुद्र किनाऱ्यावर कठियावाड हे एक प्रदेश आहे. कठियावाड प्रदेशात प्रभासपट्टणच्या आजूबाजूला अनेक मंदिरे व स्मारक आणि पौराणिक स्थळेही आहेत. त्यांच्या कथाही खूप प्रसिद्ध आहेत. त्यातच एक सूर्य मंदिर फार प्रसिद्ध आहे. या प्राचीन मंदिरात आज मूर्ती नाही, पण त्याच्या भव्य भग्न अवशेषातून या मंदिराच्या प्राचीन शिल्पकलेच्या उत्कृष्टतेचा नमुना आपल्याला पाहायला मिळतो, प्रत्यय येतो. त्याचप्रमाणे एक जुने मंदिर भद्रकालीचे आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ उजव्या बाजूला असलेल्या भिंतीवर 51 काव्यपंक्तींचा शिलालेख आहे. या शिलालेखात राजा कुमार पाल याने जी मंदिरे बांधली व जो दानधर्म केला त्या सर्वाचा उल्लेख येथे आढळतो.
असेच एक पौराणिक ठिकाण आहे, त्याचे नाव आहे भल्लांतक भगवान. श्रीकृष्णाच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला व्याधाने मारलेला जो बाण लागला, त्या लागलेल्या बाणाच्या जखमेतून रक्त जिथे गळाले ते स्थान म्हणजेच भल्लांतक तीर्थ होय. या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आहे. याच ठिकाणी अर्जुनाला सुभद्रा मिळाली. कार्तिकी पौर्णिमेला येथे फार मोठी यात्रा भरते. कठियावाडच्या या कुशव्रत क्षेत्रात भगवान श्रीकृष्णाने सोमनाथाची द्वारका बनवली, सोन्याची द्वारका बनवली होती. पुढे कालांतराने कुशभद्राचे मुसळ बनले आणि याच मुसळाने, याच्या मुसळाच्या प्रहाराने यादवांचा सर्वनाश झाला. श्रीकृष्ण व बलराम या घटनेमुळे फार व्यथित झाले. बलरामाने तर एक समुद्री गुहेत प्रवेश करून आपले अवतार कार्य संपवले. आजही ही गुहा येथे आहे. याच भागात हिरण्या नदीवर एक विशाल घाट बांधलेला आहे. या घाटावरच भगवान श्रीकृष्णाचा अंत्यसंस्कार करण्यात आला होता. आज येथे एक भव्य स्मारक व गीता मंदिर उभारण्यात आले आहे. भगवान श्रीकृष्णाच्या पार्थिव देहावर जिथे अंत्यसंस्कार करण्यात आला होता त्या ठिकाणी आता श्रीकृष्णाची एक स्फटिक मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. त्या मूर्तीचे दर्शन घेताना श्रीकृष्णाच्या लीला, त्याचे बालपण, त्याचा जन्म, त्याची रासक्रीडा, महाभारतातील प्रसंग, त्यांनी सांगितलेला गीताउपदेश, त्याचा अवतार, अवतार कार्याची समाप्ती, हा सगळा कथा भाग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. याच प्रभास पटणच्या परिसरामध्ये प्राचीन काळी अगस्ती ऋषी, जे अगस्ती ऋषी होते, त्या अगस्ती ऋषींनी समुद्राचे प्राशन केले होते. रावण, पांडव, जमेजय आदी अनेक पुराण प्रसिद्ध व्यक्तींनी या क्षेत्राचे दर्शन केलेले होते. माघ महिन्यात जी शिवरात्र येते, महाशिवरात्र, या महाशिवरात्रीला श्री सोमनाथ ज्योतिर्लिंगा येथे फार मोठी यात्रा भरते. भारतातील कोणत्याही ठिकाणाहून सोरटी सोमनाथाच्या या ज्योतिर्लिंगास जाण्याकरिता अहमदाबाद पर्यंत राष्ट्रीय महामार्गाने जाऊन पुढे गुजरात राज्य मार्गाने सोरटी सोमनाथला जाता येते. तेव्हा हा सोरटी सोमनाथाचा आजचा ज्योतिर्लिंगाचा जो कार्यभार आहे तो इथे संपलेला आहे. तेव्हा जय सोमनाथ, जय सोमनाथ, जय शिवशंकर. आपल्याला जर ही कथा आणि माहिती आवडली असेल तर निश्चित आपण लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.